तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ गोते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण सर्व काही डिटेल सांगितली होती. magel tyala solar pump yojana याविषयी आपण सविस्तर माहिती सांगितली होती. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. एका शेतकऱ्याला खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला देखील अशा प्रकारे प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. पेमेंट केल्यानंतर देखील काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत. म्हणजे काही जणांचं पेमेंट फेल झालेलं आहे, तर काही जणांचं पेमेंट केल्यानंतर पुन्हा त्यांना वापस परत केले गेले आहे. पण काही शेतकऱ्यांचे असे देखील कमेंट आलेले आहे की सर, आम्ही पेमेंट केलंय पण आमचं जे पेमेंट आहे ते कंपनीपर्यंत पोहोचलेलं नाहीये आणि आम्हाला पेमेंट परत देखील आलेलं नाही. तर अशा शेतकऱ्यांचा देखील भरपूर काही प्रॉब्लेम्स आहेत, ते पण आपण सांगणारच आहोत की काय याचा सोल्युशन निघणार आहे. तर आणखीन काही शेतकऱ्याचे असे प्रॉब्लेम आले की त्यांचा पैसे भरून देखील अर्ज परत करण्यात आला आहे, म्हणजे वापस आला आहे. तर त्यासाठी त्यांना काय करावं लागेल याबद्दल आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, एका शेतकऱ्याला खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. त्यांनी पेमेंट केलं होतं ऑनलाईन. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर त्यांना त्यांचा अर्ज परत करण्यात आला व परत केल्यानंतर त्यांना काय त्रुटी आली त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांना त्रुटी आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, एका शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट केलं होतं. पेमेंट केल्यानंतर सक्सेसफुल झालेलं होतं. झाल्यानंतर एक महिन्यानंतर त्यांना एक मेसेज येतो और मेसेज आल्यानंतर पुन्हा वेबसाईटवरती जाऊन आपण चेक करतोय, तर चेक केल्यानंतर त्यांचा अर्ज परत करण्यात आला आहे असं सांगितलं जात आहे. आणि त्यांना पुन्हा अर्ज करावा लागेल का आणि पुन्हा पेमेंट करावं लागेल का आणि पहिल्या पेमेंटचं काय आणि हे अर्ज कधी मंजूर होणार याबद्दल आता सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे, सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग, तर मित्रांनो, आपल्या अर्जाची छाननी झाली का नाही, आपलं पेमेंट सक्सेसफुल झालंय का नाही, पेमेंट केल्यानंतर आपल्याला माहिती नसतं, त्यासाठी आपल्याला कोणत्या वेबसाईटवर यायचंय ते मी तुम्हाला सांगतो. तर magel tyala solar pump yojana या वेबसाईटवरती तुम्हाला यायचंय. तर आल्यानंतर पाहू शकता महाडिस्कॉम नावाची एक वेबसाईट आहे, त्यावरती तुम्हाला सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर पाहू शकता जर तुम्हाला इथं बेनिफिशरी सर्व्हिस यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. यामध्ये अप्लाय, नवीन अप्लाय करायचं असेल तर अप्लाय यावरती क्लिक करा. ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचं असेल तर चेक करा. मेक पेमेंट म्हणजे तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर यावरती देखील तुम्ही क्लिक करू शकता. आता आपल्याला स्टेटस चेक करायचं आहे तर ॲप्लिकेशन स्टेटस यावरती क्लिक करतोय आणि ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर सर्च करतोय तर पाहू शकता. जर तुम्हाला वेंडर सिलेक्शन म्हणजे तुम्हाला कंपनी निवडायची असेल तर यावरती तुम्ही क्लिक करून वेंडर सिलेक्शन देखील करू शकता. तर अशा प्रकारे आपण ID टाकतो, सर्च करतो. सर्च केल्यानंतर पाहू शकता आम्ही या शेतकऱ्यांनी एक महिन्याखाली पेमेंट केलं होतं. पेमेंट केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे एक ऑप्शन आलेला आहे आणि पाहू शकता करंट स्टेटस म्हणजे A1 form keep on hold in approval अशा प्रकारे एक एरर आलेला आहे, म्हणजे एक मेसेज आलेला आहे. तर हा मेसेज काय आहे, अप्रुव्हल तर आहे पण होल्ड नावाचं काय आहे, तर याच्याविषयी खाली एक दिलंय री अपलोड डॉक्युमेंट्स, म्हणजे त्यांनी सांगितलंय की पुन्हा देखील तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय पाहू शकता अशा प्रकारे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला इथं डॉक्युमेंट तुमचे अपलोड करायचे तर तुम्हाला येस करायचंय, कारण की पहिलाच तुमचा जो अर्ज आहे ते पुढे पाठवायचा आहे. तुमची सातबारा अपलोड करायची, यामध्ये डिजिटल सातबारा तुम्ही अपलोड करा. पाहू शकता जर तुमचं बोर किंवा विहीर जर तुमची सामायिक असेल तर सामायिक क्षेत्राचा तुम्ही ते संमतीपत्र देखील अपलोड करू शकता. तर यावरती तुम्ही अपलोड यावरती क्लिक करा, अपलोड करा आणि हे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज अप्रूव्ह होईल व काही दिवसात तुमचा जे सौर पॅनल आहे ते बसवण्यात येईल.